नमस्कार मित्रांनो, L&T technology services ही जी ऑर्गनायझेशन आहे, L&T ग्रुपचा एक मोठा पार्ट आहे आणि खूप चांगलं काम करतात ते. त्याच्यामध्ये आहे अपॉर्च्युनिटी इंजिनियरसाठी, ग्रॅज्युएट 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत इंजिनिअरिंग यांच्यासाठी आहे. याच्यामध्ये बेसिकली L&T technology सर्व्हिसेसचे काम जे आहे ते मोबिलिटी, सस्टेनेबिलिटी आणि टेक यामध्ये काम करतात. मोबिलिटीमध्ये automotive, aerospace engineering, rail transportation, commercial and recreational vehicles, off highway vehicles, सस्टेनेबिलिटीमध्ये discrete manufacturing and industrial products, process manufacturing, टेक्नॉलॉजीमध्ये हायटेकमध्ये, hi tech नंतर medtech, public infrastructure, smart city, software platforms याच्यावर काम करतात. आणि सर्व्हिसेसमध्ये डिजिटल इंजिनिअरिंग अँड कन्सल्टिंग, त्यामध्ये artificial intelligence, cyber security, immersive experiences, industry 4.0 वगैरे वगैरे. प्रॉडक्ट इंजिनिअरिंगमध्ये software, embedded, mechanical design, testing and validation, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये smart manufacturing, supply chain engineering, manufacturing planning, manufacturing execution, plant इंजिनिअरिंगमध्ये पण एवढे सगळे करतात. याचा अर्थ जे ॲडव्हान्स कटिंग एज जे सोल्युशन्स इंडस्ट्रीला लागतात त्याच्यामध्ये L&T technology services काम करतं असं म्हणता येईल. L&T technology services ही मोठी कंपनी आहे. 1.26 billion revenue, म्हणजे साधारण आत्ताच्या सध्याच्या याच्यानुसार 12,000 ते 12,500 करोड रुपये त्यांचा टर्नओव्हर आहे. 25पेक्षा जास्त कंट्रीजमध्ये काम करतात, 24,000पेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत. अशा ऑर्गनायझेशनमध्ये 2025ची जी बॅच आहे त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. ती अपॉर्च्युनिटी पाहण्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकर लवकर पोहोचू. त्याचबरोबर या ज्या प्लेलिस्ट आहेत त्या पण तुम्ही अवश्य पहा, कारण या प्लेलिस्टमध्ये इंटरव्ह्यूबरोबरच करिअरमध्ये जे काही पुढे स्थित्यंतर होतात पहिला जॉब मिळाल्यानंतर त्याच्याबद्दल चर्चा आपण केलेली आहे, त्याची पण तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यामुळे प्लेलिस्ट पण अवश्य व्हिजिट करा. ते ही जी गेट ऑफ GET म्हणजे graduate engineer trainee, get off campus drive batch of 2025 he G recruitment आहे, पोझिशन्स आहेत त्या उपलब्ध आहेत बेंगलुरू, चेन्नई, मैसुरू, हैदराबाद, पुणे, मुंबई, वडोदरा आणि दिल्ली या ठिकाणी. याचे डिटेल्स आपण पाहूया. 31 जुलैपर्यंत आपल्याला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. आणि जी अप्लाय नाव हे ॲप्लिकेशन ऑलरेडी सुरू झालेले आहेत, त्यामुळे अजिबात वेळ न वाया घालवता लगेच अप्लाय करा. CTC तुम्हाला 4 लाखापर्यंत मिळणार आहे एका वर्षाचा. तुमचं 15 महिन्याचं ट्रेनिंग असणार आहे, त्यामध्ये पहिले 3 महिने जे आहेत ते क्लासरूम ट्रेनिंग होईल आणि पुढचे 12 महिने हे तुम्हाला ॲज अन इंटर्न म्हणून तुम्हाला काम करावं लागेल. सक्सेसफुल क्लासरूम ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतरच तुम्हाला इंटर्न म्हणून OJT, on the job training as associate engineer म्हणून तुमची नेमणूक केली जाईल. याच्यामध्ये ब्रँचेस कोणकोणत्या एलिजिबल आहेत? Electrical, civil, instrumentation control, aeronautical, biomedical and railway signaling and engineering. Type of offer full time associate engineer training, compensation 4 lakh रुपये आपण पाहिलं. Job location across India, namely Mysore, Vadodara, Chennai, Bangalore, Mumbai, Hyderabad, Pune and Delhi. Final posting selection हे LTTS म्हणतात त्याला, L&T technology सर्व्हिसेसमध्ये. LTTSची जी प्रोजेक्टची रिक्वायरमेंट असेल किंवा बिझनेस रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुमचं पोस्टिंग केलं जाईल.
हे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला हायर केल्यानंतर 2 लाखाचा बॉन्ड तुम्हाला लिहून द्यावा लागेल. त्यामध्ये 2 वर्ष आणि 9 महिने तुम्हाला LTTS बरोबर काम करावं लागेल आणि ते जर ब्रेक करण्याचा प्रयत्न केला तर ऑब्विसली तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या असे जे ॲप्लिकंट्स आहेत त्या सगळ्यांनी तुमचे 10वी, 12वी, +2, pre university courses, diploma हे 60%पेक्षा जास्त किंवा 6.7 P75 CGPAपेक्षा जास्त प्रोग्राम तुमचे मार्क्स असावेत. Graduation scores basis the latest available marks should be an aggregate of 60% or 6.75 CGPA or higher. Backlogs कोणते चालणार नाहीत. सिलेक्टेड कॅन्डिडेट्स हे फायनल इयर एक्झामिनेशन तुमचे अटेम्प्ट दिलेले असल्या तरच तुम्ही अप्लाय करू शकता. मिनिमम हायरिंग एज 18 वर्ष आहे at the time of joining. Selection methodology हे तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुमचं टेक्निकल इंटरव्ह्यू होईल आणि त्यानंतर HR interview होईल आणि नंतर तुमचं पोस्टिंग ऑनबोर्डिंग कंप्लीट करण्यात येईल. याला अप्लाय कसं करायचं? अप्लाय नाव हे क्लिक केल्यानंतर नवीन सुपर सेटचा जो लॉग इन सुपर सेटचं जे लॉग इन पेज आहे ते ओपन होतं आणि तिकडे जाऊन आपल्याला अप्लाय करावं लागेल. या सुपर सेटचं लॉग इन पेज आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याचे तुम्हाला हे दोन लिंक्स आहेत. अप्लाय नाव केल्यानंतर तिकडं सुपर सेटचं जो ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल, तिकडे गेल्यानंतर तुम्ही स्वतःचं ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे L&T technology सर्व्हिसमध्ये काम करण्याचा जो संधी तुम्हाला इथे उपलब्ध झालेली आहे त्याचा अवश्य फायदा घ्या, कारण ॲडव्हान्स कटिंग एज टेक्नॉलॉजीमध्ये कोर इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये काम करण्यास तुम्हाला चान्स मिळेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ऑब्व्हियसली L&Tचा ब्रँड जो आहे तो तुम्हाला आयुष्यभर मदतच करेल, त्यामुळे अवश्य फायदा घ्या. आणि हे जे लास्ट डेट आहे 31 जुलै, त्याच्या तोपर्यंत वाट न पाहता इमिजिएटली अप्लाय करा, कारण जर त्यांच्या बेसिकली 31 तारीख जरी दिली, इकडे गेल्यानंतर तुम्हाला ईमेल एंटर केल्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर पुढची प्रोसेस तुमची सगळी फक्त पूर्ण होईल ॲप्लिकेशनची. याच्यामध्ये 31 जुलै जरी सांगितलेलं असली तरी पण ॲप्लिकेशन समजा 500 जागा असतील, मी हायपोथेटिकल एक्झाम्पल देतो आहे, 500 जागा असतील आणि जर 5-50 हजार, 10-15 हजार ॲप्लिकेशन आले तर obviously beyond the point they will cut. त्यानंतर ॲप्लिकेशन ते ॲक्सेप्ट करणार नाही. त्यामुळे लगेच तुम्ही अप्लाय करा, लास्ट डेटची वाट बघू नका, कारण हे कधी बंद होऊ शकतं ॲप्लिकेशनचं. कारण त्यांच्याकडे ॲप्लिकेशन्स आल्या एक समजा 10x किंवा 15x म्हणजे 1000 वॅकन्सी असतील तर 15,000 ॲप्लिकेशन आल्यानंतर ते पुढची घेत नाही शक्यतो, कारण ते अननेसेसरी लोड होतो. म्हणून त्या शेवटच्या क्षणाची वाट न पाहता लगेच लॉग इन करून अप्लाय करा आणि या संधीचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा आणि जाताना शेवटी ज्या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि अशा रोजगाराच्या संधी आपल्या सर्वांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Thank you very much.